मस्त झोप लागलेली, पण कोणाचा तरी आवाज येतो. <coughs> कोण हा काय? माका असं किती वाटतं की आपल्यामध्ये कोणतरी हा, म्हणजे मी एकटो नाही होय, कोणतरी हा असं वाटतं माका. लेट नाईट जागे राहूचं नसता, कारण कोकणामध्ये कसं असता माहीत नाही. जंगलामध्ये पहिल्यांदाच राहतोय, पण घरातली पण उन्हा होती नको जाऊ, कारण बोलतात ना कोणतरी तुका खेपात, नाहीतर जंगली प्राण्यांचो पण भीती असता, त्यामुळे नको होणार सगळी. पण माका ट्राय करून बघूचा होता, त्यामुळे मी येयले. आणि ह्या जा ह्या असता ना कोवळा कोवळा, आता सोलून खाऊ काय. आता सोलून खायपर्यंत वाट नाही, ह्या वेळ नाही हा.
मित्रांनो, ह्या एक कोकणातील खूप सुंदर असा जंगल हा आणि ह्या जंगल जेवढा बाहेरनं आकर्षक दिसता ना तर तेवढाच भयानक पण हा, कारण या जंगलामध्ये अस्वल, गवेरेडे, साप, विंचू, कोल्हे, लांडगे अशा प्रकारचे वेगवेगळे वन्य प्राणी राहतात, तर त्यामुळे आपल्यावरती हल्लो करू शकतात. आणि या जंगलामध्ये माका एक रात्र काढूची हा, ती पण कोणत्याही अन्नाशिवाय. ज्या जंगलामध्ये काय गावात तर ताच खाऊन आज आपणाक रात्र काढूची हा.
माझ्यासोबत मी काय काय नेतलंय तर आता मी तुमका दाखवतोय. तर ही बघा पिशवी. तर सगळ्यात पहिलं ह्या बाजूक बघू शकता ह्यो camping टेंट हा. त्यानंतर ही पाण्याची बॉटल हा, कारण पाणी आपणाक गावात की नाही तर माहीत नाही, कारण पहिल्यांदाच मी या बाहेर असं जंगलामध्ये राहतलो एकटो, तर पाण्याची बाटली घेतलंय. त्यानंतर ह्या बाजूक बघू शकता ह्यो टोप हा मल्टीपर्पजसाठी, कारण आपणाक जेवण काय गावात माहीत नाही, तर त्या उकडूसाठी किंवा काय बनवसाठी आपणाक लागतला. बाकी मसाले वगैरे काय घेऊक नाही. त्यानंतर मोबाईल चार्जिंग करूसाठी ही चार्जिंग केबल हा, आणि त्यासोबत ही पॉवर बँक पण हा वीस हजार एम ए एचची. आणि शूट करणारा कोण नसतलो तर त्यामुळे ह्यो ट्रायपॉड हा, गोरिला पॉड, तर ह्यो साईडला ठेवतोय. आणि एक डोक्यावरती टॉर्च हा बघू शकताय तुम्ही, ही एक झाली आणि ही एक, ही करणने बनवलेली हा. तर ही पॉवर बँकला जोडली आपण की मग ही पण आपणाक बॅटरी वापरूक गावतली टेंटमध्ये लावक. त्यानंतर ह्या एका कप आणि दोन ग्लोव्ज आहेत, कारण भरपूर थंडी असतात तर त्यामुळे ग्लोव्ज पण घेतले आणि ह्या जॅकेट घातलेला. आणि लायटर आणूक विसरलंय त्यामुळे माचीस घेतलंय, मॅचबॉक्स. आणि कसले पण आवाज इले, भीती वगैरे वाटली तर बोट कानात घालूक.
आणि ही तीन चार तुळशीची पानं घेतलंय. थोडीशी तुळशीची पानं मल्टीपर्पजसाठी आपण यूज करू शकतो. आणि एक सेफ्टीसाठी या बाजूक बघू शकताय, हे सेफ्टीसाठी एक भालो म्हणून पण आपण वापरू शकतो. आणि याचे बरेच फायदे होऊ शकतात आपणाक, तर त्यामुळे ही पार घेतलंय मी. तर एवढं साहित्य हा आपल्याकडे आणि थोडासा अंथरून घेतलंय बाजूक. तर आता आपण जाऊया. खैलय काय वाट कळना झाली, बघूया या बाजून जाऊ का या बाजून जाऊ त्याच कळना झाली. बघूच लागत आपण. दहा अकरा वाजलेत, लेट झाला जरा, भरपूर लेट झाला. आताच इलय जॉबवरून. त्या बाजून जाऊचा लागतं. मंडळी, मी या स्पॉटवरती पोचलोय ज्या ठिकाणी माका जंगलामध्ये राहायचा होता, तर त्या ठिकाणी आता ह्या सामान ठेवते खाली.
मंडळी माझ्या मागे बघू शकताय टेंट लावून झालेलो आपलो. आणि जंगलामध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिली स्वतःची सुरक्षा घेऊची लागता, म्हणजे जंगली प्राणी आपल्या जवळपास येऊ दे नको, तर त्यासाठी आपणाक आग पेटवची लागता साईडला. तर त्यामुळे आता मी जंगलामध्ये जातोय आजूबाजूक आणि लाकडा तोडून आणतोय, म्हणजे जी सुकी लाकडं आहेत तर तीच मोडून आणतलंय. आणि त्यानंतर मग आपणाक आग पेटवल्यानंतर मग आपणाक जेवणाची पण सोय करूची लागतली, कारण ह्या जा चॅलेंज आहे तर ता Without Food हा, तर त्यामुळे मी आता पहिले लाकडं आणतले आणि त्यानंतर मग जेवण पण शोधूक जाऊचा लागतला आपणाक जंगलामध्ये, काय गावता तर खाऊचा लागतला. चला तर मग. सो फायनली मंडळी आग पेटलेली आहे आणि आता भूक पण लागली आहे, कारण दुपारी जेवलेलं आहे आणि आता भूक लागली आहे. तर त्यामुळे आता जंगलामध्ये काय आपण गावतात मी आता शोधतोय फळा किंवा दुसरं काय गावता काय, कारण भूक पण लागली आहे. चला तर मग आता अन्न शोधूक जाऊया. हातात फक्त पार घेतोय सेफ्टीसाठी, कारण हय जंगलामध्ये प्राणी पण असतात, तर त्यामुळे आपणाक सेल्फ डिफेन्ससाठी काहीतरी हत्यार व्हायाच. तसं पाळो बिळो घेऊचा होता पण जड जातला म्हणून पारच घेतलाय सोबत, कारण तो भालू म्हणून पण आपण वापर करू शकतो स्वतःच्या सेफ्टीसाठी.
तर मंडळी पूर्ण जंगल भटकत भटकत मी या वळेजवळ इल्लय, कारण हय वळेजवळ कशी पेरवणीची झाडं असतात, पेरूची झाडं असतात, तर त्यामुळे बघू किल्ले. पण याच्यावरती बघू शकताय हे बारीक धोडे आहेत कच्चे, नशीबच खराब होणार काय. आता काय करतले, ह्याच खावचं लागतं कारण अन्न गावात की नाही आपणाक माहीत नाही आणि यांनी कसा पोटात पण दुखू शकता, पण आपल्याकडे सर्वाय करूसाठी दुसरं ऑप्शन नाही. कोवळे धोडे एकदम कडू लागतात जरा जरा, पण आपण काय हो खाऊन एक रात्र काढूची कशी. उपाशी पोटी रावल्यावर झोप पण यायची नाही. एक धोडो बस झालो, थोडंसं आराम गावलो कारण भूक पण लय लागलेली. आता दुसरा काय गावतं काय बघूया आपणाक खाऊ. चला तर मग, वाट एकदम बारीकशी आहे त्यामुळे आपणाक वाकून जायचं लागतं, पण साप बी पासू शकतात. कोकणामध्ये साप भरपूर असतात, तर त्यामुळे एकदम बघित बघित पाय टाकू की नाही तर लय प्रॉब्लेम होत. ही कसली बेल खाऊ शकतो आपण. हा बरं झालं नशीब. लहानपणी आम्ही ह्याचो टिक्के असतात ना, थांबा तुमका कॅमेरा जवळ जातोय मी, हा ट्रायपॉड लायलं इथे, हे बघा. एका आम्ही कावळ्याचे डोळे हो ना आणि एका काळी फळं येतात तर ती खाव, आणि ह्याचे टिक्के असतात तर ते असे मोडूक होयो. आणि ह्या ज्या ह्या असता ना कोवळा कोवळा, आता सोलून खाऊ काय, आता सोलून खायपर्यंत वाट नाही, ह्या वेळ नाही हा. याचो रस खाऊ काय, सोलल्यावर आपण पूर्ण खाऊ शकतो, पण साल टाकून देऊया. बरेच वेली आहेत तसल्यो, रोपटी असतात ती, वेल वेली नसतात ॲक्च्युली, छोटी छोटी रे रोपटी असतात. तर जंगलामध्ये कोकणामध्ये गेल्यावर असला काही ना काही गावतं आपणाक, तर त्यामुळे बरा जे लहानपणीचे जे एक्सपिरियन्स होत माझे तर ते आत्ता कामाक येतात. थोडंसं आंबट लागता.
मस्त वाटला. पाणी पण टेंटकडे राहिलेला आणि ताण पण लागलेली. याचो रस पिलय. आता पुढे जातोय. अजून काय गावता काय बघूया खाऊक.
अजून माका अन्न गावतला की नाही की माका किडे खाऊनच आजची रात्र काढूची लागतली आणि भूतांपासून आणि जंगली प्राण्यांपासून मी जगतलय की नाही ह्या तुमका उद्याच्याच ब्लॉगमध्ये बघू गावतला. तर तो पण ब्लॉग नक्की बघा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.
मस्त झोप लागलेली पण कोणाचा तरी आवाज येतो. <coughs> कोण हा काय? माका असं किती वाटता की आपल्यामध्ये कोणतरी हा, म्हणजे मी एकटो नाही हय, कोणतरी हा असं वाटता माका. आता झोपूची तयारी करूया कारण ऑलरेडी खूप वेळ झालो हा, साडे अकराच्या वरती झाले आहेत, साडे अकरा पावणे बारा झाले आहेत. आणि लेट नाईट जागे राहूचं नसता कारण कोकणामध्ये कसं असता माहीत नाही. जंगलामध्ये पहिल्यांदाच राहतोय पण घरातली पण उन्हा होती नको जाऊ, कारण बोलतात ना कोणतरी तुका खेपात नाहीतर जंगली प्राण्यांचो पण भीती असता, त्यामुळे नको म्हणत सगळी. पण माका ट्राय करून बघूचा होता त्यामुळे मी येईलय. आता झोपूया आपण, तयारी करूया, चला.